3404 फॉर्म झाले बीड जिल्ह्यात. आता हे आथरायचं कुठं? पोटरे माझ्या दारात यायचं नाही, तेच आपल्या कवाडाला चिटकून. मतदान कुठे आमच्या घरीच आहे ना, आणि दाराला चिटकून ठेवलं पोटरे माझ्या दारात यायचं. तू म्हणतो ना आमच्याकडे येऊ नको, आपल्या मोटरसायकलला सुद्धा चिटकायचं नाही. खानदानी मराठ्यांचं पोरग आहे, मराठ्याशी गद्दारीच करणार. माय बापा, मी चुकीचं बोलतो, माझ्या जातीकडून बोलतो मी, मग मी मरायलाही भेट नाही. आज माझ्या शरीरात काय नाही राहिलं, फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीरानं मला साथ द्यावं एवढीच माझी इच्छा. कसं हे आरक्षण देत नाही तेच मी बघतो आता, कारण हे उपोषणामुळे माझं शरीर बी मला आता लई साथ देत नाही. तर अंतरवाली जसं आपण 1.5-2 करोड संख्येनं जमलो होतो, तसं पुन्हा एकदा करायची वेळ येऊ शकते. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा.
मराठा समाज हा लोकसभांच्या निवडणुकांमध्ये आपले उमेदवार उतरवणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न होता आणि म्हणून जरांगे पाटील यांचे अर्थात मराठा समाजाचे 4 उमेदवार आणि इतरही मतदारसंघांमध्ये उमेदवार घोषित व्हायला सुरुवात झाली आहे. मंडळी, बघूयात कोणते आहेत ते उमेदवार. पळशी या ठिकाणी मराठा समाजाने उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार या पळशीमधले उमेदवार असणार आहेत धनंजय कलागते, संतोष झांबरे, विठ्ठल काटवडे आणि सचिन पवार. माढा लोकसभा मतदारसंघातून यांनी उमेदवारी जाहीर केली आहे, तर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते आहे. मंडळी, मोदींच्या विरोधात देखील मराठा उमेदवार 1000 अर्ज भरणार असल्याचं व्हिडिओ आज प्रसिद्ध झाला. मराठा समाज हा मोदींच्या विरोधात शड्डू ठोकणार असल्याचं देखील समोर येत आहे. वाराणसी लोकसभा मतदारसंघातून 1000 उमेदवार परभणी शहरातील भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयात आज बैठक पार पडली. या बैठकीला विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस जिल्ह्यांमधून 1000 मराठा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा ठराव त्यांनी केलेला आहे, अशी माहिती समोर येते आहे. येणाऱ्या दिवसात राजकारणासाठी घराच्या समोर पोस्टर लावले जाणार आहेत आणि ठरावही तसे मंजूर करण्यात येत आहेत. मंडळी, नांदेड पाठोपाठ परभणीमधून देखील मराठा समाजाकडून उमेदवार देण्याची तयारी सुरू झाली आहे. पूर्णा तालुक्यातून 94 गावातून 94 उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि इतरही गावांमध्ये तशीच तयारी सुरू झालेली आहे. दुसरीकडे मराठा नेते विनोद पाटील हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे मराठा नेते विनोद पाटील आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती त्यांनी जाहीर केलेली आहे.
येणारी लोकसभा 2024 छत्रपती संभाजीनगरमधून मी लढणार आहे. कोणत्या पक्षाकडून लढणार आहे हा प्रश्न देखील आहे. अजून कुठल्याही पक्षाशी बोलणं झालेलं नाही, कोणीही मला विचारलेलं नाही की तू लढतो का. त्यामुळे पक्ष जर योग्य वाटला, सगळ्यांनी सांगितलं तर पक्षाकडून लढेल. जर पक्ष योग्य वाटला नाही, सगळेच पक्ष योग्य आहे, मला कोणत्याही पक्षाची योग्यता लायकी काढण्याचा अधिकार नाहीये. परंतु जर माझ्या मावळ्यांनी सांगितलं आपला अपक्ष लढायचं तर मी अपक्ष लढेल. सभागृहामध्ये समाज व्यवस्थेचे प्रश्न मांडण्यासाठी जी लढाई रखडलेली आहे ती सभागृहात जाऊन दिल्ली दरबारी मांडण्यासाठी.
ते म्हणालेले आहेत की आम्ही आतापर्यंत रस्त्यावरची लढाई लढलोय, न्यायालयीन लढाई लढलोय, पण समाज व्यवस्थेत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि त्यासाठी सभागृहात जाणं महत्त्वाचं आहे. 18 पगड जातीच्या कार्यकर्त्यांनी मला लोकसभा निवडणूक लढण्याचा आग्रह केलेला आहे आणि मी सभागृहात गेलो पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तरुण, शेतकरी आणि महिला तसेच मराठा आरक्षणाचा प्रश्न सभागृहात मांडला तर त्याला अधिक बळकटी मिळेल असं सर्वांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी या सगळ्यांनी माझ्याकडे लोकसभा निवडणूक लढण्याचा आग्रह धरला आहे आणि हा आग्रह मान्य करून मी लोकसभा निवडणूक लढणार असं पाटील यांनी जवळपास जाहीर करून टाकलेला आहे. तर मंडळी, महत्त्वाचा घटक म्हणजे जरांगे पाटील हे रावसाहेब दानवे यांच्या विरोधामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात आणि जर का ते उतरले तर कोणत्या पक्षातून अर्ज भरतील किंवा अपक्ष अर्ज भरतील किंवा एखादी आघाडी निर्माण करतील किंवा एखादा पक्ष निर्माण करतील अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. जरांगे पाटील लोकसभा निवडणुकीचा फॉर्म जर का भरणार असतील तर ते कोणत्या लोकसभा मतदारसंघातून भरतील, तर निश्चितच जालना लोकसभा मतदारसंघातून ते उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. त्यामुळे सर्वाधिक डोकेदुखी जर का वाढणार आहे तर ती रावसाहेब दानवे यांची, कारण जरांगे पाटील रावसाहेब दानवे यांचे राजकीय गड आणि त्यांच्या अस्तित्वाला चांगलीच लढत देऊ शकतात आणि तसे दौरे किंवा दानवे यांच्या जालना, भोकरदन, सिल्लोड, पैठण या विधानसभा मतदारसंघात जरांगे पाटलांचे दौरे आणि कार्यक्रम वाढलेले दिसून आलेले आहेत आणि जरांगे पाटील यांनी ती क्षमता देखील या सगळ्या विभागात निर्माण केली आहे. मनोज जरांगे पाटील जालन्यातून निवडणुकीच्या मैदानात जर उतरले तर दानवे त्यांना हलक्यात घेणार नाहीत, त्यांना निश्चितच ते महागात पडू शकतं, किंबहुना ते जरांगे यांना हलक्यात घेणार सुद्धा नाहीत. किंवा जिल्ह्यातून मराठा समाजाचे उमेदवार जर मैदानात उतरलेच तर मनोज जरांगे पाटील कुठून निवडणूक लढतील याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. जालना हा एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. मंडळी, या व्यतिरिक्त मराठा समाजाला आणि समाजाने एक शपथ देखील घेतली आहे की लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात हजारो मराठा बांधव उमेदवारी अर्ज भरणार आहेत. शिवाय निवडणुकीत मराठा बांधव मराठा आरक्षणाला पाठिंबा न देणाऱ्या कोणत्याही उमेदवाराचा प्रचार करणार नाही अशा देखील गोष्टी बाहेर येऊ लागलेल्या आहेत आणि संबंधित उमेदवाराला मतदान देखील करणार नाही अशा देखील गोष्टी लक्षात यायला लागलेल्या आहेत. तशा पद्धतीच्या शपथ घेण्यात आली आहे अशी देखील माहिती समोर यायला लागलेली आहे. तर लोकसभेसाठी प्रत्येक गावातून किमान 2 अर्ज म्हणजे जवळपास एका जिल्ह्यातून किमान 5000 उमेदवार अर्ज भरतील असं मराठा समाजाकडनं सांगण्यात येत आहे. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरुद्ध देखील अर्ज भरणार असल्याचं नुकतंच समोर आलेलं आहे. बीडमध्ये मराठा समाजाची एक बैठक झाली आहे. या बैठकीत अशा पद्धतीचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मंडळी, कोणत्या गावातून किती उमेदवार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत 1000 उमेदवारांची भरमार करून निवडणूक आयोगाची आणि शिंदे फडणवीस सरकारची कोंडी करण्याचा डाव आता मराठा समाजाने आखल्याचं समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी बीडमधल्या पत्रकार परिषदेमध्ये एक माहिती दिली आहे की लोकसभा निवडणुकीत 1000 उमेदवार उभे करण्याचा निर्णय मराठा समाजाने घेतलाय. तो निर्णय समाजाने घेतलाय, तो निर्णय मी घेतलेला नाहीये असं मनोज जरांगे पाटील म्हणाल्यात. ते पुढे म्हणाल्यात की मराठा समाज माझा मालक आहे, मी त्यांचा मालक नाहीये. मराठा समाजाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि तो ते अधिकार वापरणार असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. अर्थात निवडणुकांमध्ये मराठा उमेदवार उतरवण्याचं आव्हान म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि त्याला साथ आता मराठा समाज देत आहे. एकंदरीत काय तर या आव्हानानुसार लोकसभेसाठी पंढरपूर तालुक्यातील पळशी गावातील 4 उमेदवारांची नावं ही नुकतीच समोर आलेली आहे. ती उमेदवार आहेत धनंजय कलगते, संतोष झांबरे, विठ्ठल काटवडे आणि सचिन पवार. तर मंडळी, हे मराठा समाजातील ते मंडळी आहेत जे उमेदवार असणार असं देखील त्यांनी जाहीर केलं आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी मागणी म्हणून जरांगे पाटील यांनी केलेली आहे आणि ही मागणी मान्य करण्यासाठी जरांगे पाटील यांनी आता निवडणुकीच्या माध्यमातून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न हा सुरू केलेला आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किमान 2 ते 5 उमेदवारी अर्ज दाखल होतील हे समाजाने निर्णय घेतला असं ते म्हणालेले आहेत. मराठा समाज हा अर्ज दाखल करणार आहे अशी माहिती सध्या समोर येते आहे. ओबीसीतून आरक्षण आणि ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र आणि सर्व सगळ्या सोयऱ्यांबाबतची मागणी अद्याप पूर्ण झालेली नसल्याने मराठा समाज चांगलाच आक्रमक झालेला दिसून येतोय. आणि आता सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये माण तालुक्यात काळतोंडी गावातील गावकऱ्यांनी जरांगे पाटील यांच्या भूमिकेचं समर्थन देखील केलेलं आहे. मंडळी, मराठा समाजाच्या वतीने प्रत्येक गावातून आता लोकसभा निवडणुकीत उमेदवार देणार असं सांगितलं जात आहे. ही अधिकृत माहिती नाही आहे, परंतु अशा पद्धतीच्या पोस्ट या समाज माध्यमांवरती फिरत आहेत.
मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा ते करतील का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आणि उत्सुकतेचं ठरणार आहे. मंडळी, या बातमीचा सोर्स हा केवळ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरनं आलेल्या काही मोजक्या टिप्स किंवा काही मोजके फोटोज अशा संदर्भातला आहे. ही अधिकृत माहिती नाही आहे. मराठा समाज आणि समाज बांधव वेगवेगळ्या पद्धतीनं एकत्र येऊन काही निर्णय घेण्यात येतात आणि तशा पद्धतीच्या पोस्ट ह्या वैयक्तिकरित्या करण्यात येतात. कुठलाही पक्ष अजून स्थापन झालेला नाही आहे. मनोज जरांगे पाटील हे एखादी आघाडी निर्माण करणार आहेत का किंवा मनोज जरांगे पाटील एखाद्या पक्षासोबत जातील का हे अजून ठरलेलं नाही आहे. वेगवेगळ्या पोस्ट या समाज माध्यमांच्या मार्फत या समोर येत आहेत आणि त्यामधनं करण्यात आलेलं हे केवळ विश्लेषण आहे, ही अधिकृत माहिती नाही असं कृपया सर्वांनी लक्षात घ्यावं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.